नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका अंतर्गत गट क व गट ड विविध पदांसाठी जी भरती होत आहे, ज्यामध्ये फार्मसी ऑफिसर अर्थात औषध निर्माण अधिकारी पदाचा देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. एकूण 36 जागा आहेत. तर त्याचे अर्ज आहेत, ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झालेले आहेत. लक्षात ठेवा, 12 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजल्यापासून अर्ज सुरू झालेले आहेत. लास्ट डेट आहे ॲप्लिकेशन फॉर्मची ती 2 सप्टेंबर 2025 आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर लॉग इन करून तुम्हाला अप्लाय फॉर the पोस्टमध्ये 41 क्रमांकाला जी आपली फार्मसी ऑफिसर औषध निर्माण अधिकारी पोस्ट आहे त्याला अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती देखील तुम्ही इथे पाहू शकता. कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, शैक्षणिक पात्रता काय, तर ते आपण बघूया. ऑलरेडी काल मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कशा पद्धतीनं एकूण जागा किती आहेत. तर आता कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत आणि एलिजिबिलिटी काय आहे ते पाहूया. तर ही PDF आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता 41 क्रमांकाला औषध निर्माण अधिकारी पोस्ट आहे, फार्मसी ऑफिसर, 36 जागा आहेत एकूण. आणि खाली तुम्ही 41 क्रमांकाची जर पोस्ट पाहाल तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की एकूण कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, त्यांचं डिव्हिजन दिलेलं आहे, डिवायडेशन दिलेलं आहे, कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, शिवाय एलिजिबिलिटी काय असणार आहे ते देखील दिलेलं आहे. या ठिकाणी एक वाईट गोष्ट हीच आहे की त्यांनी फक्त बी फार्मला एलिजिबल ठेवलेलं आहे, डिप्लोमा इन फार्मसीवाले अर्ज करू शकणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, 3 वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. तर बघू शकता तुम्ही एकूण जागा 36 आहेत, पैकी 9 अनरिझर्वड आहेत, रिझर्वड नाही आहेत, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 9 जागा आहेत, EWSसाठी 4 जागा आहेत, SEBC Maratha आरक्षणासाठी 4 जागा आहेत, OBCसाठी 7 जागा आहेत आणि बाकी इतर कॅटेगरीच्या किती जागा आहेत ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर इथे खाली बघू शकता तुम्ही अर्हता व पात्रता, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. अर्थात पदवी फक्त degree bachelor of pharmacy B Pharm पूर्ण असणं गरजेचं आहे. शिवाय शासकीय, निमशासकीय किंवा इतर ठिकाणी कामाचा एकूण 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ठीक आहे, आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. एक गोष्ट वाईट आहे ती म्हणजे बी फार्मच फक्त अप्लाय करू शकतात, शिवाय बी फार्मनंतर देखील त्यांनी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. ही थोडीशी जाचक अट ठेवलेली आहे. पाहूया एकूण सगळे विद्यार्थी एकत्र आले आणि यावरती काही करता आलं आणि डिप्लोमा डिग्री दोन्हीला एलिजिबल केलं तर ते वेल अँड गुड ठरणार आहे. अर्ज चालू झालेले आहेत, काय होतं आपण बघूया. जे काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत दिलं जाईल. जर तुमचं बी फार्म झाला असेल, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शिवाय जे कोणीही बी फार्म नंतर 3 वर्षाचा अनुभव असेल अशा देखील तुमच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ॲप्लिकेशन ऑलरेडी सुरू झालेले आहेत, वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thank you.